जर भांडलो असतो ते ते दुसऱ्यासाठी शंभर टक्के भांडलोत तर ते आम्ही कोणासाठी भांडलोत की जे लोक आपल्यासाठी करतात, जे लोक सर्वसामान्य आपल्या जीवा जीवाचे आहेत, जे लोक आजपर्यंत आयुष्य त्यांनी आपल्या साहेबासाठी आपल्यासाठी घातलेत, ह्या लोकांसाठी आम्ही शंभर टक्के भांडलो आणि तो आमचा भांडायचा अधिकार होता आणि त्या लोकांचा अधिकार होता, म्हणून आम्ही त्यांना अधिकार त्या सर्वसामान्य लोकांना मिळवून देण्यासाठी भांडलो. आम्ही स्वतःसाठी कधी मागितलं नाही, मागणारही नाही. आणि जर आम्हाला काही दिलेलं असेल आणि आम्ही कुठेतरी घेऊन चाललो म्हणजे धोका गद्दारी हा शब्द आपल्या रक्तातही नाही. त्याच्यामुळं ताईसाहेब सत्तेत आहेत, मंत्री आहेत आणि त्यांचा काळ चांगला आहे आणि त्यांना अडचणीत असताना आम्ही सोडून नाहीत जाणार. त्या अडचणीत नाहीत, सगळं व्यवस्थित असल्यामुळं आम्ही आता म्हणलं की कुठंतरी आता एक सगळं व्यवस्थित चालू आहे, आपण आपल्या पद्धतीने आता त्यांना त्रास पण होऊ नये आणि आपलेही त्रास आता आजपर्यंत जे सहन केलेले आहेत ते बंद व्हावात म्हणून हा निर्णय घेतला.
एकंदरीत या बाबतीत तुमच्या कार्यकर्त्यांना काय आव्हान असणार आहे?
कार्यकर्त्यांनीच मला त्यांना आव्हान करायची काही गरजच नाही, कारण की त्यांनीच मला ह्या निर्णय घेण्यास भाग पाडलं. कारण की कार्यकर्ताच महत्त्वाचा असतो. आमच्यासारखे जे कामं, आमच्यासारख्याच्या अडचणी ह्या सहन बी आम्ही करू शकतो किंवा ती परिस्थिती असते असं समजा, पण सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य कार्यकर्ता किती दिवस सहन करेल? आणि त्यांनी सहन करायचं आणि आपण फक्त न्यूट्रल शांत राहायचं, बागेची भूमिका घ्यायची, हे आम्हाला मुंडे साहेबांची शिकवण नाही आणि मुंडे साहेबांनी आम्हाला हे शिकवलेलं नाही. संघर्ष करायची वेळ आली, सत्तेच्या बाहेर जायची वेळ आली तरी हरकत नाही, पण अन्याय सहन करणारा जास्त मोठा गुन्हेगार असतो ही शिकवण आम्हाला त्या ठिकाणी केली आणि कधीच आम्ही अन्याय सहन करू शकत नाहीत लोकांवर झालेला, त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला.
अ, पक्षप्रवेश जो आहे तो किती तारखेला होणार आहे तुमचा?
येणाऱ्या सात ऑगस्ट रोजी संध्याकाळी पाच वाजता wadahwani शहरामध्ये या ठिकाणी माननीय मुख्य उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवारसाहेब आणि आमच्या माजलगाव मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी प्रवेश सोहळा आयोजित केलेला आहे. असा काय सोहळा काय लय म्हणजे तुम्हाला असं इव्हेंट टाईप असं काही हे नाही आम्हाला, कारण की काही घ्यायचं नाही. आमची वृत्ती आहे की आमच्या सर्वसामान्य लोकांची कामं, सर्वसामान्य लोकांच्या अडचणी सोडवण्याची ती कला आणि ते अनुभव आणि तेवढा दांडगा जनसंपर्क असलेली व्यक्ती, एक अभ्यासू वृत्तीची व्यक्ती आपल्या माजलगाव मतदारसंघात गेली पाचव्या टर्मचे आमदार आहेत. त्याच्यामुळं एक त्यांच्या कामाची पद्धत, कामाची हातोटी याला प्रभावित होऊन आम्ही त्यांच्यासोबत काम करण्याचा निर्णय या ठिकाणी केलेला आहे.
तुम्ही अजितदादांचं नाव घेतलं, प्रकाश सोळंके, परंतु धनंजय मुंडे या जो कार्यक्रम होणार उपस्थित राहणार आहेत का, हा प्रश्न महाराष्ट्राच्या मनात आहे.
नाही, आता तुम्ही जे म्हणताय ते साहजिक आहे, तुम्ही मला विचार, कारण की कार्यक्रम मी आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी प्रवेश करतो आहे.
मी तर म्हणलो होतं तुमच्यासोबतच प्रवेश करू, तुम्हीच. ते म्हणले आपण अजितदादाला बोलवायचे. मग आता शेवटी आपले आपण ज्यांच्यासोबत काम करतोय ते वरिष्ठ आहेत, त्यांच्या इतका अभ्यास ह्या बीड जिल्ह्यात कुठल्याही आमदाराला नाही, कारण की तेवढी वर्ष आमदारकी त्यांनी ती भोगलेली, तेवढा अभ्यास, तेवढं कष्ट, तेवढी मेहनत त्यांनी ते या ठिकाणी अनुभवातून हे सगळं राजकारण, समाजकारण, प्रश्न सोडवायचं काम करतात. त्याच्यामुळं सर्वस्वी त्यांच्याकडे आणि त्यांनी आयोजित केलेला हा सगळा कार्यक्रम आहे.
नक्कीच आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते होते बाबरी मुंडे. त्यांनी पक्षप्रवेश जो आहे तो राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये होणार आहे आणि तो पक्षप्रवेश सात ऑगस्ट रोजी होणार आहे. त्याचबरोबर इतर देखील काही प्रश्न होते, पक्ष का सोडतात, या सर्वांचं स्पष्टीकरण बाबरी मुंडे यांनी दिलेलं आहे. कव्हरेज डॉट कॉममध्ये मी इथंच थांबतोय. नवनवीन अपडेटसाठी कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका.